नमस्कार, मी गीता, kitchenqueengita या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजची आपली जी रेसिपी आहे ती एकदम झटपट होणारी आहे, protien salad. एकदा नक्की बनवून बघा तुम्ही, मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. चला तर मग आजच्या या झटपट रेसिपीला आपण सुरुवात करूया. या रेसिपीसाठी लागणारं साहित्य जे आहे, इथे मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही मोड आलेले कुठलेही कडधान्य घेऊ शकता. हे एक वाटी घेतलेले आहेत मी, तुम्ही बघू शकता यांना एकदम छोटे छोटे मोड आलेले आहेत. आणि यासाठी मी पाव वाटी गाजर घेतलेला आहे. एका हिरव्या मिरचीचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. बारीक चिरलेला कोबी, बारीक चिरलेली काकडी घेतलेली आहे इथे, बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे एक मीडियम साईजचा. एक मीडियम साईजचा टोमॅटो मी कापून घेतला आहे आणि त्यामधून बिया अशा बाहेर काढून घेतलेल्या आहेत. डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी. आणि इथे मी पाव चमचा मीठ, पाव चमचा लाल तिखट आणि पाव चमचा चाट मसाला घेतलेला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही लाल तिखट स्किप करू शकता. चला तर मग आपण सॅलड बनवून घेऊया. सर्वात अगोदर बाउलमध्ये मोड आलेली मटकी घालून घ्यायची आहे. त्यानंतर गाजर घालून घेऊया, कोबी, काकडी घालून घेऊया, कांदा घालून घेऊया, टोमॅटो, डाळिंबाचे दाणे, हिरव्या मिरचीचे तुकडे आणि koshimbir घालून घेऊया. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. कडधान्यांच्या ऐवजी तुम्ही नुसत्या भाज्यांची पण अशी koshimbir बनवून घेऊ शकता. यामध्ये तुम्ही धने जिरे पावडर किंवा चाट बाकी मसाले तुम्ही घालून घेऊ शकता.
याच पद्धतीने तुम्ही fruit salad पण बनवून घेऊ शकता. मसाले मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण एका लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. लिंबाचा रस तुम्ही नक्की घाला, यामुळे हे सॅलड आणखीनच हेल्दी बनतं. इथे आपलं सॅलड आता बनून तयार आहे. एकदा नक्की बनवून बघा. दिसत आहे ना सुंदर? एकदा नक्की ट्राय करा. तयार आहे आपलं protien salad.